पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पर्यटनाशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे स्पष्ट करा. उत्तर: पर्यटनाशी संबंधित अशी पुढील व्यावसायिक क्षेत्रे आहेत. पर्यटकांच्या राहण्यासाठी असणारी निवासस्थाने म्हणजेच लॉजेस, तर ही निवासस्थाने चालवणे, ती बांधण्यासाठी संबंधित असणारे उद्योग, खाद्यपदार्थांची दुकाने, हॉटेल्स, खानावळी इत्यादी उद्योग, हस्तोद्योग व कुटीरोद्योग आणि त्यांच्या विक्रीची दुकाने, हॉटेलांशी संबंधित दूध, भाज्या, किराणा इत्यादी शेती व पशुउद्योग, पर्यटकांच्या वाहतुकीसाठी असणारे बस, रिक्षा, टॅक्सी आदी उद्योग, प्रवासी एजंट्स, फोटोग्राफर, मार्गदर्शक म्हणजेच गाईड्स, ठिकाणांची माहिती छापणारा मुद्रण व्यवसाय इत्यादी व्यवसायही पर्यटनाशी संबंधित असतात. त्यामुळे माझ्या मते पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा व्यवसाय होऊ शकतो.
इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.